उच्चाट नहीं।
मंत्र से यदि शत्रु मरता,
मंत्र से यदि शत्रु मरता,
कौन तलवार बांधता,
कौन तलवार बांधता,
दूध मधु से रोग जाता,
कौन पिवे
वैसे मन कौन मारते,
वैसे मन कौन मार,
कौन दुख सताते,
इंद्रियों को न सताते,
अनायास ही मोक्ष पाते श्रवण मात्र से।
अनायास ही मोक्ष पाते श्रवण
सुना अब सुन सब हो प्रसन्न मन,
सुन सब हो प्रसन्न मन,
करके गीतार्थ का चिंतन,
करके गीतार्थ का चिंतन,
ज्ञानदेव का यह वचन, जो है निवृत्ति का दास।
ज्ञानदेव का यह वचन, जो है निवृत्ति का दास।
ज्ञानदेव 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 का यह वचन, जो निवृत्ति का दास।
ज्ञानदेव का है वचन, जो है निवृत्ति का दास। इति श्री ज्ञानदेव विरचिताय
भावार्थ
आजचा प्रयागराज पारायणाचा हा दुसरा दिवस आहे आणि ह्या त्या बाबांच्या वाणीतनं आपण हे ज्ञानेश्वरी ऐकत आहोत. आणि आता आपण बघूया बाबा उतरल्यात तो परिसर.
या उक्तीप्रमाणे, इस उक्ति के अनुसार और जीव का होता क्या है, जीव इस प्रकृति के अधीन होके जन्म लेता है, इसलिए उसको कष्ट होता है.
हे जे पारायण सुरू आहे हे गंगातटी, प्रयागराज गंगातटी गंगेश्वर मार्ग सेक्टर 9 येथे सुरू आहे.
भगवान ने अपने जन्मों की दिव्यता बताई और बताया कि मैं धर्म का रक्षण करने के लिए, साधुओं का रक्षण करने के लिए और दुर्जनों का नाश करने के लिए बार बार अवतरित होता हूँ.
ते समोरचा तो मंडप दिसतोय तो जय जय श्री हरिशंकर स्वामींचा मठ आहे.
जब जब होई धर्म के हानि, जेव्हा जब जब धर्म का नाश होता है तब तब भगवान अवतार लेते हैं.
इकडून आता संगम घाट जो दिसतोय आपल्याला बोर्ड दिसतोय, संगम घाट इकडून 10 ते 12 किलोमीटर आहे.
और फिर भगवान ने कहा, जो मेरे मत का अनुसरण करता है वो सहज ही इन बंधनों से छूट जाता है और जो मेरे मत का अनुसरण नहीं करता उसको.
आणि हा इकडे बाबांचं पारायण सुरू आहे, बालयोगी श्री सदानंद महाराजांचं पारायण सुरू आहे. आणि हा भव्य गेट आहे पारायणाचा.
उसके बाद भगवान ने ज्ञान की स्थिति बताई. जो ज्ञानी पुरुष होते हैं भगवान का मत अवलंब करते हैं और अज्ञानी भगवान के मत का विरोध करते हैं. उसके बाद 12 यज्ञ बताए और 12 यज्ञ बताने के बाद भगवान ने उस तत्व ज्ञान को प्राप्त करने के लिए, इसलिए
आणि हा Mauli charitable trust and medical trust Mumbai association drugs inspectors असे वेलफेअर असोसिएशन यांचा मोफत मेडिकल कॅम्प, औषधोपचार अगदी जिथपर्यंत पारायण आहे तिथपर्यंत सुरू आहे. म्हणजे कोणाला इकडे हवामान मानवलं नाही, ताप सर्दी खोकलापासून काही आजार झाला उद्भवला तर हे डॉक्टरांची टीम तत्पर आहे.
संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च
तर हा आहे बाबांचा कॅम्पचा इकडूनचा परिसर. पहा, हे तंबू लागलेले आहेत, सर्व दिसतात. आपण पुढच्या भागात पाहणार आहोत की हे पारायणवाचक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची कशी व्यवस्था केली आहे ते आपण पुढच्या दुसऱ्या भागात पाहूया. त्यानंतर बाबांची कुटी, इतर भक्तांसाठी कुटी हे आपण पाहूया. हा जो दिसतोय हा पारायणाचा मंडप आहे.
आणि बाबांचं जे गुणकारी औषधी विक्री केंद्र आहे ते या इकडे पण सुरू आहे. आता आपलं सुगंधाताई आहेत ज्या आमच्या प्रतिनिधी, त्या इकडे औषधी विकत आहेत. ट्रस्टी आहेत रतन पाटील. हा बघा, हा संत ज्ञानेश्वर महाराज नगर म्हणून वसवलेला आहे आणि हे टेंट दिसतात. ह्या टेंटमध्ये काही भक्तांची सोय करण्यात आलेली आहे. पुढे आपल्याला दिसेल संत एकनाथ महाराज नगर, समोरच्या बाजूला दिसेल संत नामदेव महाराज नगर आणि संत एकनाथ महाराज नगरच्या बाजूलाच श्री संत तुकाराम महाराज नगर वसवलेलं आहे. आणि हे टेंट बनवलेले आहेत, तंबू बनवलेले आहेत. या तंबूमध्ये एकेका ठिकाणी 25-50 जणांची सोय आहे. दुसरं जे बाहेरच्या बाजूला तंबू आहेत त्याच्यात जवळजवळ 300 लोकांची सोय करण्यात आलेली आहे. तर पारण एवढं फुल आहे की बाहेर लोक बसून पारायण ऐकतायत. हा दिसतो तो जेवणाचा तंबू दिसतोय. हे बघा संत महाराज नंबर.